आपला जयशिवाला हनुमान नगर केशवा हो या संघानं फायनल विजयी मॅच जिंकलेला असून या ठिकाणी आपल्या केशेगावचे माजी ग्रामपंचायत एकवीस करा एकवीस एकवीस हजार रुपये

सेवालाल चषकाचे मानकरी ठरले केशेगावचा सेवालाल क्रिकेट संघ इटकळ प्रतिनिधी हैदर शेख शेवालाल महाराज जयंती व संतोष जाधव यांच्या स्मरणात मौजे केसेगाव येथे टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती या स्पर्धेत सहभाग घेतला होता व ही स्पर्धा बाद पद्धतीने आली होती राजा क्रिकेट संघ इटकळ संत शेवालाल क्रिकेट संघ केसेगाव या दोन्ही संघात सामना झाला यामध्ये इटकळ संघाने फलंदाजी करत सहा षटकात शेचाळीस धावा काढल्या होत्या व केसेगाव संघाने चार षटकात सत्तेचाळीस धावा काढून संत सेवालाल महाराज चषक व एक रुपये आपल्या नावे केला या स्पर्धेतील अंतिम सामना दिनांक तेवीस रोजी खेळण्यात आला यामध्ये अंतिम सामना क्रिकेट संघ केसेगाव व जांता राजा क्रिकेट संघ इटकळ यांचा सायंकाळी सहा वाजता केसेगाव येथे संपन्न झाला प्रारंभिक कार्यक्रमाची सुरुवात संत सेवालाल महाराज व संतोष जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन माजी सरपंच भीमाशंकर घंटे ग्रामपंचायत सदस्य गणेश कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या सेवालाल क्रिकेट संघ केशेगाव संघाला ग्राम पंचायत सदस्य गणेश कांबळे यांच्याकडून ट्रॉफी चषक व हजार रुपये रोख रक्कम म्हणून देण्यात आले द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या जंताराजा क्रिकेट संघ इटकल संघाला तानाजी राठोड यांच्याकडून 11000 रुपये व चषक देण्यात आला mm. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी ट्रॉफी हातात घेत जल्लोष साजरा केला ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रवीण जाधव तानाजी राठोड किरण पवार किशोर पवार जीवन जाधव आदींनी परिश्रम घेतला